शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hajari farm या शेतकरी यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय हरभरा फवारणी महत्त्वाची, म्हणजे फुलांची सुरुवात झाली, यावर भरघोस वाढ आणि फुले कसे चांगल्या प्रकारे लागतील यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून फवारणी पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला माहितीच आहे, आपला कोरडवाहू 7 एकर हरभऱ्याचा प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये मरीचं प्रमाण म्हणजे मर रोग, विल्टिंग हे आपल्याला 0% दिसणार आहे. म्हणजे मला तुम्ही पाहू शकता की तुम्हाला दाखवायला सुद्धा झाड मला यामध्ये विल्टिंगचं किंवा मर रोगाचं दिसत नाही आहे. तर हे आपण साध्य कसं केलं यासाठी चॅनलवर आपल्या व्हिडिओ आहे जो सीड ट्रीटमेंटसाठी आपण टाकला होता. बऱ्याच शेतकऱ्यांनी पाहिला, ज्यांनी वापरला त्यांना याचा अनुभव आला असेल, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आपण हरभऱ्याची महत्त्वाची फवारणी म्हणजे फुलाच्या स्टेजला महत्त्वाची फवारणी कोणती द्यायची जेणेकरून आपली वाढ आणि उत्पन्नात वाढ होईल, हरभऱ्याची वाढ होईल, फुलांची वाढ होईल, त्यानुसार आपल्या उत्पन्नात सुद्धा चांगल्या प्रकारे वाढ होईल. तर मित्रांनो, आता आपण हरभऱ्याच्या प्लॉटवर पहिल्यांदा हरभरा कोण्या स्टेजला आहे हे पाहू. त्याच्यानंतर आपण यावर काय काय कॉम्बिनेशन घ्यायचे ते याच्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू. तर चला आपण पहिल्यांदा हरभऱ्याच्या प्लॉटवर जाऊ आणि नंतर कॉम्बिनेशन बघू.
सध्या तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हरभरा पिकाची पोझिशन हे सध्या आता फुल एकेरी फुलास सुरुवात झालेली आहे. या आधीचं जे कॉम्बिनेशन आपण वापरलेलं होतं त्याचे अतिउत्तम रिझल्ट आपल्याला मिळालेले आहेत. कळ्यांची संख्या बऱ्यापैकी चालू झाली, त्याच्यानंतर एकेरी प्रमाणामध्ये फुलसुद्धा उमलायला लागलं. तर अशा प्रकारे सध्याची आपली हरभऱ्याची कंडिशन आहे. आणि आपले मागील व्हिडिओ जे पाहता तुम्ही पाहू शकता, आपण सीड ट्रीटमेंटसाठी एक चांगलं कॉम्बिनेशन दिलं होतं, त्याच्यानंतर पहिल्या फवारणीमध्ये सुद्धा चांगलं कॉम्बिनेशन दिलं होतं. तर त्याचे रिझल्ट तुम्ही पाहू शकता की मरचं प्रमाण जे आहे ते अतिशय म्हणजे नाही आहे असंही म्हटलं तरी चालेल. पूर्ण 7 एकराचा प्लॉट आहे. आता याच्यावर आपण दुसरी फवारणी कोणती घ्यायची ते जाणून घेऊया. तर चला मग.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला हरभऱ्याचा प्लॉट आहे, ज्यामध्ये कोरडवाहू हरभरा असूनसुद्धा वाढ, कारण आपण बरेच व्हिडिओ टाकत आलो, सीड ट्रीटमेंटचा असेल किंवा पहिल्या फवारणीचा असेल, त्यामध्ये सुद्धा अतिशय उत्तम आपण कॉम्बिनेशन दिलं होतं. त्यामध्ये टाटाचं रॅली गोल्ड हे वापरण्यासाठी आपण फोर्स केला होता की एक मायक्रोरायझा ह्युमिक टाईप कॉम्बिनेशन येतं टाटाचं रॅली गोल्ड म्हणून, त्याचेसुद्धा रिझल्ट अतिशय उत्तम तुम्हाला प्लॉटमध्ये पाहायला मिळालेच. तर त्या हिशोबाने आज आपण फवारणीमध्ये काय काय घ्यायचं हे पाहू. तत्पूर्वी जर चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे जेणेकरून अशाच प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. आणि चला आता वेळ वाया न घालवता आता आपण हरभऱ्यावर फवारणी नेमकी कोणती घ्यायची तर ते पाहू. आता तुम्ही पाहिल्याप्रमाणे हरभऱ्यामध्ये अळीचं प्रमाण एकदम नाहीसारखं आहे, त्यामध्ये मर रोगाचं प्रमाण एकदम नाहीसारखं आहे. फक्त फ्लावरिंग हे सुरुवात आता आपल्या हरभऱ्याला फ्लावरिंगची झालेली आहे, त्यामध्ये कळ्यांची संख्या भरपूर आहे, एखादं आपल्याला फुल दिसत आहे. तर त्यासाठी आपल्याला नेमकी आता आपण नेमकं काय घ्यायचं याबद्दल चर्चा करू. तर आता अळीसाठी आपण अळी नाही पण एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून थोडा आपल्याला लाँग ड्युरेशनसाठी म्हणजे एक गाठे येण्यापर्यंत फवारणी घ्यायचं काम पडलं नाही पाहिजे, या हिशोबाने आपण अळीचं कीटकनाशक यामध्ये घेऊ. त्यामध्ये आपण एक सुरुवातीला आपण गॅस पॉयझन फक्त वापरलं होतं, त्यामध्ये आपण प्रोक्लेमसुद्धा घेऊ शकतो, त्याचेही रिझल्ट बऱ्यापैकी चांगले आहेत. त्याच्यानंतर टाकूनसुद्धा घेऊ शकतो, त्याचेही रिझल्ट बऱ्यापैकी चांगले आहेत. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगित असतो, प्रत्येक पिकामध्ये ते कपाशी असेल, सोयाबीन असेल किंवा तूर असेल, आपला हरभरा असेल किंवा अजूनही की फ्लावरिंग स्टेज सुरुवात असताना आपल्याला एकदम चांगलं हेवी कीटकनाशक यामध्ये मारायचं आहे. हेवी म्हणजेच एक लाँग ड्युरेशनवालं, जेणेकरून फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येता कामा नये. कारण तुम्ही पाहू शकता, एक साधा जर विचार आपण केला की फ्लावरिंग स्टेजमध्ये जर एक अळी जर आपली असली, तर जे गाठ्याच्या स्टेजमध्ये किंवा फळांच्या स्टेजमध्ये असली तर ते एक दिवसभरातून फक्त एक फळ किंवा एक दाणा किंवा दोन दाणे संपवू शकते किंवा खाऊ शकते. पण फ्लावरिंग स्टेजमध्ये मी फोर्स चांगला अळीनाशकाचा याच्यासाठी करतो की फ्लावरिंग स्टेजमध्ये तीच अळी आपले 10 ते 15 फुलांचं नुकसान करते, म्हणजेच आपल्या 10 ते 15 फळांचं नुकसान त्याच्यामागे पाठीमागे होत असते. त्यासाठी आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचं अळीनाशक यामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही तीनपैकी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तीनपैकी कुठलंही घेऊ शकता. आता बुरशीनाशकाचं जर पाहता, बुरशीनाशकमध्ये जर तुमच्या हरभऱ्यामध्ये मर रोग जर असेल तर त्यासाठी तुम्हाला बुरशीनाशकमध्ये एक मेटॅलॅक्झिल घ्यायचं आहे 35%मध्ये, मेटॅलॅक्झिल 35%मध्ये प्लेनवाला ते घ्यायचं आहे. ते नाही तर आता हा प्रोडक्टचा मला बऱ्यापैकी अनुभव आहे, पण तुमच्याकडे मिळेल नाही मिळेल, ऑनलाईन अवेलेबल आहे याचीही मी चौकशी केली नाही. पण एक प्लॅन्ट हेल्थ कंपनीचं ऑर्गॅनिकमध्ये प्रोडक्ट येतं, त्याचा फोटो मी तुमच्याजवळ पुढे टाकतच आहे.
बॅसी प्लस.
याचेही म्हणजे मी माझ्या शेतात वापरलं नाही, पण बऱ्याच मित्रांच्या माध्यमातून मला समजलं की याचे रिझल्ट मर रोगावर अतिशय उत्तम रिझल्ट याचे रिझल्ट आहेत. हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, जीवाणू वर्गीयमध्ये येतं. तर हे किंवा मेटॅलॅक्झिल किंवा मर रोग जर नसेल पण हरभऱ्याला फुलांची संख्या किंवा फुल लागण्याची अवस्था असेल तर तुम्ही झोल ग्रुपमधलं म्हणजेच आपण टेबुकोनाझोलमध्ये किंवा हेक्झाकोनाझोलमध्ये, पण टेबुकोनाझोल जर घेतलं तर अतिशय उत्तम राहील. त्यामध्ये तुमचं बोनस येऊ शकतं, नेटिव्हो येऊ शकतं. नेटिव्हो फार महागात जाईल, पण बोनस किंवा एक तुमचं शमीर या प्रकारचे तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या फुलांची संख्या आणि पडणाऱ्या धुक्यांपासून तुमच्या फुलांचं संरक्षण होईल. आणि त्यानंतर एक संजीवक आपल्याला घ्यायचा आहे, त्यामध्ये जेणेकरून आपल्या हरभऱ्याची वाढ म्हणजे ग्रोथ चालू राहिली पाहिजे आणि त्याच्या पाठोपाठ फुलांची संख्यासुद्धा वाढत राहिली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण 2 ते 3 तुम्हाला संजीवक मी तुम्हाला सुचवतो. कारण 2 ते 3 याच्यासाठी की आपण जर एखाद्या प्रोडक्टचं नाव जर घेतलं तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक कन्फ्युजन निर्माण होतं की याला याचे पैसे वगैरे मिळतात का, त्यासाठी आपण 2 ते 3 नावं तुम्हाला सुचवतो. तर त्यामध्ये एक पेन्सी बायो कंपनीचं दमन प्लस येतं, त्याचेसुद्धा अतिशय उत्तम रिझल्ट आहेत. बूस्टर कंपनीचं झेप येतं, त्याचेसुद्धा अतिशय उत्तम रिझल्ट आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्ही इसाबियान आपलं सिजंटाचं ते सुद्धा देऊ शकता, म्हणजे जेणेकरून वाढ आणि फ्लॉवरिंगची संख्या ही चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल. आणि एक बायरचं ॲम्बिशनसुद्धा येतं, त्याचेसुद्धा उत्तम रिझल्ट आहेत. अशा 3 ते 4 प्रकारच्या औषधं मी तुम्हाला टॉनिकमध्ये सांगितले, त्याचेसुद्धा अतिशय उत्तम रिझल्ट आहेत. या कॉम्बिनेशन म्हणजे तुमच्या शेतावर काय आहे या प्रकारे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली. म्हणजे तुमच्या शेतामध्ये जर मर रोग असेल तरीही तुम्ही यातलं कॉम्बिनेशन कोणतं करायचं ते ठरवायचं. त्याच्यानंतर जर मर रोग नसेल तरी तुम्ही याच्यातलं कोणतंही कॉम्बिनेशन तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही घेऊ शकता. म्हणजे आपल्याला फक्त कीटकनाशक आणि संजीवक यामध्ये बदल करायचा नाही, फक्त कॉम्बिनेशन बनवताना बुरशीनाशकमध्ये तुम्हाला थोड्याफार प्रकारे बदल करावा लागेल. म्हणजेच मर रोग जर असेल तर वेगळे बुरशीनाशक घ्यायचे आणि मर रोग नसेल आणि फ्लॉवरिंग स्टेजमध्ये असेल तर वेगळे. असं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्यांनाही हा माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचेल. आणि मर रोगावर जे आपण रिझल्ट घेतलेले आहेत ते तुम्ही पाहिलेच. जर तो व्हिडिओ जर तुम्ही चॅनलच्या पेजवर पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. म्हणजे आता या वर्षीचं निघून गेलं, पण जेणेकरून पुढच्या वर्षी आपल्याला याचा फायदा नक्की होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्याशी जोडून राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद.